नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंती. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया शिवरायांबद्दल माहिती घेण्यासाठी. शिवाजी महाराज यांना रयतेचे राजे, मराठा साम्राज्याचे संस्थापक म्हणून ओळखले जाते. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे आहे. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर आई जिजाबाई आणि वडील शहाजीराजे यांच्या पोटी झाला. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवी या देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. बाळ शिवाजी जेव्हा 14 वर्षांचा झाला तेव्हा त्यांचा विवाह फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील सईबाई यांच्याशी करण्यात आला. शिवरायांनी पुणे जहागिरीत आपला नवीन अंमल सुरू केला. शिवरायांना आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहता यावा यासाठी शहाजी राजांनी शामराव निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हनुमंते, सोनोपंत डबीर, अत्रे सबनीस ही मंडळी त्यांच्याबरोबर पाठविली होती. ही मंडळी म्हणजे जणू काही स्वराज्याचे अधिकारीच होते. पुण्याच्या नैऋत्येला रायरेश्वराचे शिवालय होते. पुण्याच्या नैऋत्येला रायरेश्वराचे शिवालय होते. इसवी सन 1645 साली शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा येथेच केली होती. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे अशी श्रींची इच्छा आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया असा निश्चय शिवरायांनी केला.
पुण्याहून 64 किलोमीटर असलेल्या कानद खोऱ्यातील तोरणा किल्ला शिवरायांना अतिशय महत्त्वाचा वाटला. या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होत्या. एक झुंजार माची आणि दुसरी बुधला माची. माची म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेला भाग. महाराष्ट्रातील बळकट किल्ल्यांत तोरणा किल्ला गणल्या जातो. किल्ल्यावर तोरणाई देवीचे देऊळ आहे, त्यावरून त्या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले होते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी नव्हते. तसेच आदिलशहाचे या किल्ल्यावर फारसे लक्षही नव्हते. याचा फायदा घेऊन शिवरायांनी तोरणा किल्ला हस्तगत करण्याचे मनाशी ठरवले. तानाजी मालुसरे, येसाजी कंक आणि निवडक मावळ्यांसह शिवरायांनी किल्ला ताब्यात घेतला आणि स्वराज्याचे तोरण बांधले. तोरणा या किल्ल्याला शिवरायांनी प्रचंडगड असे नाव दिले. शिवरायांनी राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी बनवली. यानंतर कोंढाणा आणि पुरंदर हे दोन्ही किल्ले शिवरायांनी युक्तीने काबीज केले. यानंतर स्वराज्याची घौडदौड जोराने सुरू झाली. सन 1674 मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला. त्या सालापासून शिवरायांनी राज्याभिषेक शक हा शक सुरू केला. शिवाजी महाराज राज्यकर्ते राजे झाले. शिवाजी महाराजांच्या नावाने जहांगिरीचा कारभार सुरू झाला होता, तेव्हा शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. या राजमुद्रेवर पुढीलप्रमाणे संस्कृत भाषेत कोरलेले होते. प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे हळूहळू वाढत जाणारी ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे, साऱ्या विश्वाला वंद्य होणारी आहे, असे बोलणारी ती राजमुद्रा होती. त्या काळात राजमुद्रा या फारसी भाषेत असत, पण शिवरायांनी आपली राजमुद्रा ही संस्कृत भाषेत कोरली होती. स्वराज्य हवे तशीच स्वभाषा हवी, स्वधर्म हवा हा त्यामागील उद्देश होता. शिवराय शूर योद्धे होते. त्यांनी आपल्या सरदारांनाही शूर बनविले. सरदारांची शिवरायांवर केवढी निष्ठा होती. शिवरायांना वाचविण्यासाठी पावनखिंडीत बाजीप्रभूने आनंदाने मरणाला मिठी मारली. फिरंगोजी नरसाळा याने चाकणचा किल्ला जीवावर उदार होऊन लढवला. तानाजी मालुसरेंनी कोंढाणा वाचविण्यासाठी प्राणाचे अर्पण केले. त्यांच्या सेवकांच्या स्वामिनिष्ठेची अशी कितीतरी उदाहरणे आहेत.
स्वराज्याचा कारभार चालविण्यासाठी पैसा उभारणे आवश्यक होते. शत्रूच्या मुलखावर स्वाऱ्या करून शिवराय हा पैसा उभारत. शत्रूच्या मुलखातून वसुलीचा चौथा हिस्सा शिवराय घेत. त्याला चौथाई म्हणत. सिद्धी, इंग्रज, पोर्तुगीज यांच्यापासून स्वराज्याला धोका निर्माण होण्याचा संभव आहे, हे शिवरायांनी ओळखले होते. म्हणूनच त्यांनी स्वतःचे आरमार दल उभारले होते. समुद्रात सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यांसारखे अनेक भक्कम सागरी किल्ले त्यांनी बांधले. स्वराज्यावर कितीही संकटे आली तरीही त्यांनी मोठ्या शौर्याने आणि मुत्सद्देगिरीने त्यांना तोंड दिले. म्हणूनच स्वराज्य निर्माण झाले. शिवाजी महाराज हे मराठी लोकांच्या अस्मितेचा एक अविभाज्य भाग आहेत. अशा या महान रयतेच्या राजाला जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन.